कामगार एकजुटीचा, कामगार एकजुटीचा, कामगार एकजुटीचा. कामगाराची पिळवणूक करणाऱ्या AG कंपनीचं करायचं काय? कामगाराची पिळवणूक करणाऱ्या AG कंपनीचं करायचं काय? कामगाराची पिळवणूक करणाऱ्या AG कंपनीचं करायचं काय? त्याला पाठीशी घालणाऱ्या पालिका अधिकाऱ्याचं करायचं काय? त्याला पालिका अधिकाऱ्याला करायचं काय? त्या भ्रष्ट अधिकाऱ्याचं करायचं काय? त्या भ्रष्ट अधिकाऱ्याचं करायचं काय? कोण म्हणतोय कामावर घेत नाही? अरे कोण म्हणतोय कामावर घेत नाही? नहीं चलेगी, नहीं चलेगी, अरे नहीं चलेगी, नहीं चलेगी, अरे नहीं चलेगी, नहीं चलेगी. धन्यवाद.
जय भारत. जागृती न्यूजमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. दर्शक हो, आम्ही पिंपरी चिंचवड महानगरपालिकेच्या समोर आहोत आणि पिंपरी चिंचवड महानगरपालिकेच्या समोर हे औद्योगिक महाराष्ट्र औद्योगिक व इतर श्रमिक कामगार संघटनेच्या वतीने या ठिकाणी आंदोलन करण्यात सुरुवात झालेली आहे. यांचं म्हणणं आहे की गोरगरीब जनतेकडून नोकरी लावतो म्हणून लाखो रुपये उकळून त्यांच्याकडे त्यांची फसवणूक करण्यात आलेली. त्या फसवणुकीच्या संदर्भातच अनेक त्यांच्या मागण्या आहेत, त्या संदर्भात ते या ठिकाणी आंदोलन करत आहेत. त्यांची आपण प्रतिक्रिया जाणून घेऊया. आता आपल्यासोबत या संघटनेचे उपाध्यक्ष आहेत सुंदरजी कांबळे, त्यांची आपण प्रतिक्रिया जाणून घेऊया. आपण आंदोलन करत आहात, काय तुमच्या मागण्या आहेत आणि काय तुमची प्रतिक्रिया आहे?
सर्वप्रथम सर्वांना सप्रेम जय भीम. आज या ठिकाणी आम्ही महाराष्ट्र औद्योगिक व इतर श्रमिक कामगार संघटनेतर्फे या ठिकाणी महापालिकेच्या द्वारावरती आंदोलनाला बसलेलो आहोत. त्यासाठी याचं कारण एकच आहे की आपल्याकडं काही या ठिकाणी कामगार, असंघटित कामगार आले होते की ज्यांनी या AG नावाची जी कंपनी आहे, ज्याला कचरा विलगीकरणाचं काम या महापालिकेने दिलेलं आहे, त्या कामामध्ये कॉन्ट्रॅक्ट बेसवरती कामाला लावतो म्हणून लाखो रुपये यांच्याकडनं उकळलेत. 1 मार्च 2024ची ही घटना आहे. आज त्याला 1 वर्ष झालेलं आहे. आज तागायतपर्यंत त्यांना कामाला घेतलेलं नाही आहे. त्यांच्या मुलाखती तिथल्या HRने पूर्ण लोकांच्या मुलाखती घेतलेल्या आहेत. काही लोकांना जॉईनिंग लेटर सध्या दिलेलं आहे, परंतु त्याची प्रतही आमच्याकडे आहे. परंतु अद्यापर्यंत त्याची काही दखल या महापालिकेने पण घेतली नाही आणि त्यांनी पण घेतली नाही. आम्ही त्या संदर्भामध्ये संबंधित आयुक्त जे आहेत पिंपरी चिंचवड महापालिकेचे, त्यांना आम्ही या संदर्भामध्ये 10 तारखेला निवेदन दिलेलं आहे. त्यानंतर महापालिकेची जी संवाद सभा आहे त्याच्यामध्ये सांगितलं जातं की दुपारपर्यंत निकाल लागतो त्या संवाद सभेमध्ये, परंतु ते देखील निष्फळ ठरलेलं आहे. म्हणजेच याचा अर्थ मला असं वाटतं की कुठेतरी महापालिकेचं आणि ह्या AG कंपनीचं आर्थिक लागेबंदे असावेत असा एक माझा त्यांच्यावरती संशय आहे.
दुसरी गोष्ट की काही कामगार त्या कामावरती असताना देखील त्यांची मयत झालेली आहे, कोणाला पॅरालाइज झालेला, कोणाला अटॅक झालेला आहे, त्यांची देखील दखल या महापालिकेने किंवा ह्या AG कंपनीने घेतलेली नाही आहे. आमची त्या ठिकाणी मागणी आहे किंवा त्यांना भरपाई दिली पाहिजे आणि त्यांचा कुटुंबाचा पुनरुद्धार झाला पाहिजे, त्यासाठी त्या कुटुंबातील एखादा व्यक्ती कामाला घेतला पाहिजे. तिसरी गोष्ट की या ठिकाणी जे कामगार काम होतं, जोपर्यंत त्यांच्या बळ होतं, ताकद होते, तोपर्यंत त्यांनी कामं केले. त्यानंतर ते रिटायर झाले, 60 वर्ष झाल्यानंतर त्यांना घरी बसवलं जातं. 60 वर्षानंतर घरी बसल्यानंतर त्यांची परिस्थिती, आता बाबा आहे तिथं, ते तिकडे बसले, या आजी इथं बसलेल्या आहेत, त्या आजी तिथं बसल्यात, त्यांना कामावरनं कमी केलं. ठीक आहे, कामावरनं कमी केलं, त्यांचा उदरनिर्वाह कसा होणार? आमची मागणी होती की त्यांच्या कुटुंबातला एखादा व्यक्ती त्या ठिकाणी त्यांनी कामाला लावायला पाहिजे होता, तो देखील घेतलेला नाहीये. म्हणजे त्याच पद्धतीने आता ह्या लोकांचे 10-10, 15-15 वर्ष कामं केलेत, यांना फरक नाव फक्त माहिती आहे, फरक फरक फरक, पण आतापर्यंत यांना फरक देखील त्यांना दिलेला नाहीये. काही आमचे कामगार युनियनचे लोक या ठिकाणी, यांना विचारा तुम्ही, यांची पगार पालिका जर त्या संस्थेला 1 तारखेला पेमेंट करत असेल तर त्यांनी कामगाराला 2, 3, 4, 5 तारखेपर्यंत पेमेंट केलं पाहिजे. 10 आणि 12 तारखेला हे लोक पेमेंट करतात, म्हणजेच वेळेवरती पगार देखील होत नाही. त्यानंतर त्याला एवढं घाणीचं साम्राज्य की त्याच्यामधून ती घाण हाताने काढावं लागते. त्यांना सेफ्टिक काही साधनं सध्या ही AG company देत नाही. उदाहरणार्थ त्यांना गनबूट दिला पाहिजे, हातामध्ये अँग्लोज दिलं पाहिजे, मास्क दिले पाहिजे, अशी कुठलीही गोष्ट सेफ्टिक पण हे लोक वापरत नाही. एवढा सारा सावळा गोंधळ ह्या AG कंपनीचा चालत असताना संबंधित विभागातले जे अधिकारी असतील, जे वैद्यकीय अधिकारी असतील, त्यांना ते दिसत नाही का? मग त्यांची यंत्रणा काय काम करते का? डोळे झाकून काम करायचं काम यांनी चालू केलं का? एकीकडे लय लूट केली जाते, कामगाराला कामाला लावतो म्हणून, दुसरीकडे यंत्रसामग्री दिली जात नाही, तिसरीकडे ज्या गाड्या आहेत त्या जुन्या गाड्या तशाच तशा त्या लोकांनी वापरलेल्या आहेत, गाड्यामध्ये काय बदल होत नाही. मग याला पोचतं कशाला? जर सर्व बाजूकडनं जर पिंपरी चिंचवड महापालिकेची जर बदनामीच होत असेल तर ती बदनामी आम्ही सहन का करायची, ह्या कंपनीला का पोसायचं? त्यामुळे आमची मागणी आहे सन्माननीय आयुक्त साहेबांना की आपण लवकरात लवकर आमच्या याच्यावरती तोडगा काढावा. जे लोक उरलेले जे कामगार आहेत त्यांच्या बदल्यामध्ये त्यांना कामाला लावावं, ज्यांना ज्यांना फरक मिळाला नाही त्यांना फरक द्यावा, ज्यांचा पगार वेळेवरती केला जात नाही त्यांना पगार द्यावा, ज्यांना सेफ्टिक साधनं हे लोक पुरवत नाही त्यांना सेफ्टिक साधनाचा पुरवठा यांनी केला पाहिजे. जर यांनी वेळेमध्ये 8 दिवसाच्या आत जर यांनी आम्ही या ठिकाणी त्यांना अल्टिमेट देतोय, 8 दिवसाच्या आत जर यांनी ह्याच्यावरती अंमलबजावणी केली नाही तर आम्ही महापालिका आयुक्तांच्या विरोधामध्ये लवकरच कोर्टामध्ये दाद मागणार आहोत. अशी मागणी घेऊन आम्ही आज या ठिकाणी संघटनेमार्फत आंदोलन करत आहोत.
या ठिकाणी आंदोलन करत आहात, बसलेला आहात, आता काय तुमच्या मागण्या आहेत, काय समस्या आहेत, काय?
म्हणजे 1-1.5 वर्षापासून AG कंपनीचे जे काही एम्प्लॉय आहेत तर त्यांच्या थ्रू आमच्याकडनं जॉबला लावतो म्हणून पैसे घेतलेले आहेत. तर प्रत्येकी कमीत कमी 2 ते 3 लाखाप्रमाणे वेगवेगळ्या ज्या पोस्ट आहेत त्यानुसार ते पैसे कलेक्ट केले आहेत. एक वर्षाअंतर्गत जरी झाले तरी पण कंपनीचे HR, project head यांनी कंपनीचे इंटरव्ह्यू घेतले आहेत. परत पोरांना जॉईनिंग लेटरही दिले आहेत. तरी अजूनही एक वर्ष होऊन गेले, जॉईनिंग लेटर देऊनही अजून पोरांची जॉईनिंग झाली नाही आहे.
तुम्ही गेलेत काही?
हो, जवळजवळ आमचे 40 लोक आहेत.
किती गेले?
40 लोकांचे 60 ते 70 लाख रुपये गेलेले आहेत कंपनीला आणि प्रत्येकाच्या पोस्ट वाईज आम्ही दिलेले आहेत पैसे.
तुम्ही कोणता पोस्ट दिले?
मी HR पोस्टसाठी दिलं होतं.
कशा स्वरूपात दिलेत पैसे ते म्हणजे काय?
ऑनलाईन दिलेले आहेत, ऑनलाईन ट्रान्झॅक्शन आहेत माझ्याकडे. मी त्याच्या फाईलला आता दिलेले आहेत जोडून.
आता तुम्ही नाम काय?
अश्विनी बाळू गाय समुद्र.
काय समुद्रात?
गाय समुद्र.
अच्छा, आता मग आता तुमचं काय म्हणणं काय, काय तुमची अपेक्षा आहे, काय मागणी आहे?
म्हणजे आता जॉबला लावून घ्यावं त्यांनी, एवढीच अपेक्षा आहे. आणि आता त्यामधून पण आता आमच्या काही लोकांचं समजा आता काही लोकांना एक वर्ष झालंय, म्हणजे त्यांचं पूर्णच नुकसान झालेलं आहे. या कामाच्या भरोश्यावर राहून काही लोक बेरोजगार झालेले आहेत. लोकांनी बऱ्यापैकी पैसे तर सगळे बाहेरनं व्याजाने घेतलेले आहेत. तर मग लवकरात लवकर याची दखल घेऊन योग्य तो निर्णय व्हावा.
बरं, तुम्ही आता इथं आंदोलन करताय, काय तुमची मागणी आहे, काय समस्या आहे, त्यासाठी बसलाय तिथं, का आंदोलन करताय तुम्ही?
माझं नाव काशीबाई आहे तोरड.
पूर्ण नाव सांगा.
काशीबाई शहाजी तोरड. तिथं बसलो तर आम्ही, आम्हाला कामावून घरी रिटर्न बसवलेलं आहे, वय झालं म्हणून.
बरं, मग
वय झालं मग आमच्या जागेवर कामाला आमच्या मुलाला लावावा, सुनाला लावावा. आम्हाला आता आम्ही वाटावर आल्यासारखं झालो होतं, आम्हाला भीक सुद्धा कोणी वाढायला तयार नाही, अशी आमची वेळ झाली आहे. म्हणून आमची मागणी आहे की फक्त आमचं घरातलं कोणी ना कोणी कामाला लावावा आणि आम्हाला पोटाला अर्धी भाकर द्यावा.
किती वर्ष काम केलं तुम्ही?
बीवीजीत 9 वर्ष केलंय, तिकडं इजीमध्ये 2-2.5 वर्ष केलंय. फरक कुठला भेटलेला नाही, बीवीजीतला भेटला नाही आणि अंतुनीकडला भेटला नाही, काहीच भेटलेलं नाही. मग आमची मागणी आहे की आम्हाला काहीतरी पण ह्याचा मोबदला द्या, कामाला आमची माणसं लावा आणि आमचं काहीतरी परिहार करून द्या, एवढीच आमची मागणी.
तुमचं म्हणणं आहे काय, तुमची समस्या आहे सांगा.
मी माझ्या मुलीला कामाला सुनंदा पोपट पवार.
तुमचं नाव सांगून सुरुवात करा.
माझ्या नवऱ्याचा मूर्ती झालेला आहे, 1.5 वर्ष झालं. मी मुलीला मग कामाला लावा म्हणून रोज जाते मी, पण लावित नाही ते. मी परवा शुक्रवारी गेले, म्हणलं माझ्या मुलीला कामाला घ्या म्हणलं. मी भीक मागायचा वखत आला, मी रोडवरली माती गोळा करून मी काय भाकरी करून खाऊ का म्हणलं, मुलगा मला सांभाळत नाही म्हणून ही बोलले. मी रेल्वेनं जाताना मी रेल्वेतून पडत होते, मी त्यांना बोलले तर मॅडम आणि HR साहेब हसत होते, भाकरी करून मातीच्या खाऊ का म्हणल्यावर.
मग काय म्हणले तुम्हाला?
काहीच म्हणले नाही ते, बघू म्हणले मोठ्या साहेबाला विचारू आणि मग सांगू तुम्हाला. आणि फोन लावला तर फोन पण उचलत नाही ते.
किती वर्षापासून काम केलं?
मी बीवीजीत 8 वर्ष केलं आणि इथं 4 महिने केलं, लगेच आम्हाला कामावून काढलं त्यांनी.
हां,
माझे
काय कारण काय दिले कामावर काढण्याचं?
आता त्यांची त्यांनाच माहिती, गरीब असा म्हणले, माझ्या नवऱ्याला पण बसवलं आणि मला पण बसवलं आणि तुमचा जन्म दाखला आणा म्हणले.
मग माझा नवरा मरून गेला, मी जन्म दाखला आणला लावा कामाला म्हणून, तर नाही ती बघत पण नाही ती. हो, माझ्या मुलीला कामाला लावावं.
हां, आता तुमची काय अपेक्षा, काय काय म्हणणं? बरं,
हो, हीच अपेक्षा आहे.
किती कुटुंब, किती व्यक्ती तुमचं कुटुंब?
कुटुंब माझ्या घरामध्ये आता मुलगा जातो, त्याची लेकरं बायको त्याची ती सांभाळतो, आणि माझी मी एकटीच करून खाते. मुली जिकडले तिकडे आहे ते, मग मुलीच्या दारात जाऊन मी काय गोरकुटका खाऊन येते आपली. मग मुली तरी माझ्या सांभाळत्याल मला, माझ्या मुलीला कामाला लाव.
हा
वजीन लक्ष्मण लोंढे.
हा,
मला बी तसला झटका आला. माझ्या त्या रुबीला ऑपरेशन झालं. मी बी कामालाच होते. माझ्या पोरीला नवरा सांभाळत नाही, मला लेक नाही, नवरा नाही. मग माझ्या गोळ्या एवढ्या 4-5 हजाराच्या महिन्याला होत्या त्या. आता गोळ्या घेऊन आले म्हणून मी लेट आले इकडे. मग माझं म्हणणं आहे की माझी पोरगी तुम्ही का घेतली नाही? मी किती हेल्पाच्या हातीसला घातलं तर का माझी पोरगी माझ्या जाग्यावर तुम्ही घ्यायला पाहिजे. आज मी कशी कशी करते, भीक मागून मी गोळ्याचा महिनाभर पुरवते. आम्हाला खायचं वांदा झालं या, कसं काय जगायचं आम्ही? माझ्या ठिकाणी माझी पोरगी घ्या, एवढीच माझी इच्छा आहे. मला काय मग माझ्या गोळ्या औषधाचं भागल
कुठं तुम्ही किती वर्ष काम केलंय?
देवजेत बी केलं, कॉन्ट्रॅक्ट होता तवर. आणि आणतुले तर आता झालं बघा 1 वर्ष माझं ऑपरेशन झालं या. तर ह्या लोकांनी ना धडक घेऊ वाटते मला तिथं जाऊन. त्या लोकांनी एवढं सतवलं या. ऑफिसमध्ये मी जात होते, असं हे धरून जात होते मी. ह्या लोकांनी घेतलं नाही, माझ्या पोरीला पण नाही. मला लोकांचा यादानं पैसा काढला मी आणि रिक्षाचं भाडं भरून मी गेलेलं आहे. 1 वर्ष मी तरमळते, दुसरं वर्ष चालू झालंय. त्या लोकांनी माझ्या ठिकाणी माझी पोरगी घ्या, माझ्या गोळ्या औषधाचं भागल, मला कुणाचा सहारा नाही, आधार नाही. काय ह्यांनी घेतले नाही का? आमची दखल घेत नाही ती गोरगरिबाची. आम्ही काय करायचं, कसं जगायचं, कसं खायचं, आम्हाला कोण आहे? भीक मागाय गेलं, भीक कुणी आता वाढायला का भाकर मागाय कुणाच्या दारात गेलं तर ह्या गोळ्या कशाला भागवायच्या आहेत त्या एवढ्या गोळ्या? आत्ता आले मी तेव्हा इथं या आम्ही लेट झाले.
बरं बरं,
पार्वती कांबळे.
हां
30 वर्षाचं कामातच पोरग मेलं माझं, जवान पोरग.
हां हां हां
आणि ती पोरग मेल्याच्या नंतर मला 3 अटॅक आलं, माझं बायपास झालं.
हां,
आता 4000च्या गोळ्या आहेत, ससूनमध्ये ऑपरेशन झालं.
बरं.
हा.
आता तुमचं काय म्हणणं आहे मग?
आता काही सून आहे माझी, कामावर घ्यावा सुनाला.
बरं,
आणि 9 वर्षे पोराने मी बीवीजीत काम केलं, त्याचा फरक नाही भेटला.
हां.
मी अमोल गर्जे. एक वर्षापूर्वी मी AG Enviro Projects Private Limited या कंपनीमध्ये विविध पदावर भरती निघाली म्हणून कंपनीच्या एका अधिकाऱ्याने, त्याचं नाव सचिन सूर्यवंशी आहे, तर त्याच्याकडे मी व माझे नातेवाईक यांचे जवळजवळ 30 लाख रुपये मी त्याला दिलेले आहेत.
तो मला स्वतःला प्रोजेक्टेड या पदावरती नोकरीला लावणार होता. त्यासाठी मी स्वतःचे 7 लाख दिले माझ्या पोस्टसाठी आणि बाकीचे ज्या पोस्ट आहेत तर त्यासाठी जवळजवळ माझे मेवणे आणि माझे साडू वगैरे यांचे मिळून आम्ही 30 लाख रुपये मी त्यांना दिलेले आहेत. पण त्यांनी जॉईनिंग लेटर वगैरे पण दिलं, पण त्याच्यानंतर काही त्याच्यावर कारवाई झाली नाही. तर जॉईनिंग लेटर देऊन पण आम्ही पाठपुरावा केला, तो माणूसच कंपनीच्या पाठबळाने तो माणूस पण गायब केला त्या लोकांनी. तो माणूस पण समोर यायला तयार नाही, आमचा फोन पण रिसीव्ह करत नाही. या संदर्भात मी पिंपरी पोलीस स्टेशनला कंप्लेंट दिली, पण या कंपनीच्या राजकीय हस्तक्षेपामुळे पोलिसांवरती पण प्रेशर आणला जातोय आणि ती कंप्लेंट पण रजिस्टर केली जात नाही आहे. तर FIR register होण्यासाठी मी खूप चकरा मारल्या, जवळजवळ 1 वर्ष झाले मी चकरा मारतोय. मी पोलीस आयुक्तालयात पण गेलो होतो, तरी पण त्याच्यावर काही कारवाई होत नाही. त्यांना विविध लोकांचे फोन येत आहेत पोलीस लोकांना की ही कंप्लेंट रजिस्टर करायची नाही म्हणून त्यांच्यावर प्रेशर आणला जातोय. तर अशा ह्या कंपनीला ब्लॅकलिस्ट करावं अशी आमची आयुक्ताकडे मागणी आहे.
ब्लॅकलिस्ट केलं की प्रश्न सुटतात का? काय अजून काय काय मागणी आहे तुमची?
मागणी तर आमच्या लोकांना नोकरीला लावलं पाहिजे. त्या लोकांनी नोकरीला ज्या पदासाठी आमच्याकडून पैसे घेतले गेले आहेत तर त्या पदावरती आमच्या लोकांना आणि मला नोकरीला लावावे अशी आमची अपेक्षा आहे. जर तसं होत नसेल तर अशा कंपनीला खूप काळा बाजार चालू आहे या कंपनीचा आणि यासाठी पालिका पण जबाबदार आहे. पालिकेचं नाव सांगूनच आमच्याकडून पैसे घेतलेले आहेत. महानगरपालिकेचं हे मोठं टेंडर आहे, 15 वर्षाचं टेंडर आहे, त्या टेंडरमध्ये तुम्हाला नोकरीला लावतो असं म्हणून आमच्याकडून ही फसवणूक केली आहे. आमच्याकडं ऑफर लेटर आहेत, सगळ्या प्रकारचे डॉक्युमेंट आणि आम्ही ऑनलाईन आणि रोख स्वरूपात अशी दोन्ही रक्कम दिलेली आहे.